महाराष्ट्रात अंथरूण पांघरून सरकार. सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाच्या मदतीने महाराष्ट्रात अंथरूण पांघरून सरकार गेली 4 वर्षे लाज लज्जा वेशीला टांगून बिनधास्तपणे चालू आहे. आमदारांची पळवापळवी करताना जे पाताळयंत्री डाव टाकले ते पुढच्या 100 वर्षात तरी विसरले जाणार नाहीत. ठाकरेंची विजयी घोडदौड रोखताना यांनी आपल्याच झिंज्या आपल्याच पायाखाली घेतल्या आहेत. सगळेच भ्रष्टाचारी अंथरुणात घेऊन आता राखणदारी करताना त्यांच्या काळ्या कर्मांवर पांघरून घालावे लागत आहे. हा नालायकपणा म्हटला पाहिजे, पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही म्हणतात ते योग्य आणि अगदी रास्त होय. भाजपला कोणत्याही मार्गाने महाराष्ट्रात सत्ता हवी होती, त्यासाठी ठाकरेंचे उपकार त्यांनी केराच्या टोपलीत टाकले. शिवसेना फोडली. महाराष्ट्रात शरद पवारांची पॉवर होती. अजितदादांच्या भ्रष्टाचाराला गंगेत बुडवून पवित्र केले. महाराष्ट्राची राखरांगोळी करण्याचा कोणताही डाव यांनी सोडला नाही. गुन्हेगारी, भ्रष्टाचार, मारधाड, बेकारी, बेरोजगारी यांत महाराष्ट्र सध्या अग्रेसर म्हणजेच नंबर 1वर आहे. कारण पोलीस, नोकरशाह अधिकारी यांचे हात बांधले आहेत व राजकारणीच त्यांचे बाप झाले आहेत. याला जबाबदार कोर्ट आणि निवडणूक आयोगच म्हटला पाहिजे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.